नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस श्री विनोदजी तावडे व कुणबी सेनाप्रमुख श्री विश्वनाथ पाटील यांची महत्त्वपूर्ण भेट. दादर, मुंबई येथील भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात उभय नेत्यांची अत्यंत महत्त्वपूर्ण भेट झाली. यावेळी झालेल्या चर्चेत कुणबी समाजाचे प्रलंबित प्रश्न, आरक्षण, 35 सेक्शन, वनसंज्ञा, सिंचन व्यवस्था व राष्ट्रीय रोजगार हमीतून संकटात असलेली भातशेती लावून देणे इत्यादी राष्ट्रीय स्तरावरील प्रश्नांच्या सोडवणुकीसंबंधी तब्बल अर्धा तास चर्चा झाली. या चर्चेत राज्यस्तरीय प्रश्नाचा निपटारा करण्यासाठी मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस तसेच प्रदेश अध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण यांच्या समवेत बैठक घेऊन शामराव पेजे आर्थिक महामंडळाला महाराष्ट्रव्यापी दर्जा देणे, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतमालाला हमीभाव यासंबंधी लवकरच कुणबी सेनेच्या शिष्टमंडळासोबत चर्चेला प्राधान्य देण्यात येईल असे आश्वासित केले. श्री विनोदजी तावडे यांनी विश्वनाथ पाटील यांच्यासोबत भाजपाचे तब्बल 25 वर्ष संघटनात्मक काम केले होते. त्यामुळे श्री विनोदजी तावडे कुणबी सेना व भारतीय जनता पार्टीच्या संयुक्त वाटचालीचा दुवा ठरतील याबद्दल शंका नाही. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.